हे आपले कोणते हे माहिती ना हे आपलं
ह्यो ओळखीचो दिसता पण माका तो ओळखना.
काय बोला
कोणी दिला तो? माझ्या तुका सांगा, तुमका सांगा गोया हे कोणाक सांग गोया.
अरे ह्यो आमचो तांडेल बोलता काय गो? हा.
तू कोणतो रे? नमस्कार मंडळी, मी Sid Hirlekar तुमचा पुन्हा एकदा स्वागत करते आपल्या Kokani YouTube Adda या चॅनलवरती. तर मंडळी, Ganpati Bappa विराज म्हणून आज सात दिवस झाले आहेत. तर आमच्या वाडीतील गणपती बाप्पांचे दर्शन करून आज आम्ही जातलो, कारण आपलं मित्रपरिवार हिर्लेवाडीमध्ये आहे जास्त करून आणि आपल्या गावाला गणपती बनत. तर बघूया, माझ्या वांगडा असलेले माझे दोन माझे भाऊबंड आहेत आणि बघूया कोण अजून येत असतात. तर व्हिडिओमध्ये धमाल होतील या. तर ह्यो व्हिडिओ तुम्ही स्टार्ट टू एंड नक्की बघत राहा. तर भेटाया थोड्याच वेळात आपल्या हिर्लेवाडीमध्ये. त्याला व्हिडिओ सुरुवात करूया. तर संध्याकाळी गणपती बघून निघालो आम्ही आणि ह्यो पाऊस बघा किती धरलो हा. या साईडला पण आणि हे बघा किती आहे.
समोरच्या घरात पाहिजे नाही ते बाकी बंदूक होता ना.
बंडू बंडू कोतांचो ना तू.
ह्यांना घे मध्ये ऍडमिशन कर ह्यांचा गणपती आहे म्हणून डेकोरेशन आहे आपलं. लाईट अजून पण येईल यार.
लाईट गेली रे, लाईट गेली, आताच गेली वाटतं लाईट ना.
होतो कोणाकडे तो?
तो साळकर हे आपले कोणते हे माहिती ना हे आपलं आसुलकरांचा दुकान
हा हा हा. येताना बघ, हे खड्डे बिड्डे भारी ना. खड्डे.
होय, खड्डे आहेत, बाकी काय खड्डे आहेत. कॅमेरा बरोबर नाही शिकवलंच नाही तू.
तर ही असा प्रवीण मुणगेकर यांच्या घरामध्ये विराजमान झालेली गणपती बाप्पाची मूर्ती.
नाही रे, काय नाही ते उपयोग. मी पण गेल्या वर्षी आणले नाही ते पट्टीचं आणलंय, काय उपयोग नाही. आता तो मी पडदो आणलेला की साडेबाराशे, मग ते लावलंच नाही. मग डेकोरेशन करतो म्हणला ह्या बरा पडला.
बरोबर.
आणि
ते बगल कलरची
पाच आणि हे पण कपडं पण एक येतं व्हाईट मध्ये ना, मस्त घेतात, साडेतीनशे रुपये मीटर.
ते मावळे बिवळे ना वरती.
हम्म. वरती तोप तोपच आहे ना ती?
हो मग.
तुमचा किल्ला आहे, नाव नाही दिलं.
किल्ला आता तुम्ही खंयचो बघलात तो सांगता येतो, हे तो हवे बंद होतो.
तर ही असा संजू मामा म्हणजे संजय मुनगेकर यांच्या घरामध्ये विराजमान झालेली गणपती बाप्पाची मूर्ती.
पप्पा मालवणला गेले.
म्हणजे तिकडे पाऊस पडला म्हणून. हा, म्हणजे पाऊस.
शेजल आले आलं ओरडा जरा इला.
आमची असणार.
ह्यो वळखीचो दिसता पण माका तो ओळखलाय लागणार.
तर हे असत आनंद मुनगेकर यांच्या घरामध्ये विराजमान झालेले Ganpati Bappa.
नाही, साळकर साळकर.
काय रे
साळकर.
तर हे असत मालाडकर परिवारामध्ये विराजमान झालेले Ganpati Bappa. तर ही असा मालाडकर कुटुंबामध्ये ठेवलेली श्रीदेव सत्यनारायणाची पूजा.
त्यांना घे दोघांचा
या असा नवविवाहित जोडप्या आपलो मित्र अक्षय आणि वहिनी प्राजक्ता. ही असा नारायण वराडकर यांच्या घरामध्ये विराजमान झालेली श्रींची मूर्ती.
बस तो मी सांगते तो का तो बोलते आहे ते.
आम्हाला स्नॅपवाले म्हणून ओळखतात.
त्या कॉलेज वळखाली कसे होते बस. आता घेऊन घेतात काय आता घेऊन माझ्या तुका सांगा, तुमका सांगा भया हे कोणा सांग भया.
एका एका.
जरा एक लाडू तरी खा. तो हसता हे करता त्यामध्ये तेव्हा तेव्हा हे व्हायचं. धन्यवाद.
हा?
मस्त गेले फिनिशिंग मस्त केलं.
हम्म.
फिनिशिंग
ह्याच्यात एकच ओळखीचो हो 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 नंदू तुझी तो आता काय कॉन्टॅक्ट निघला आहे ना?
हे असत आपले मित्र आशिष कांबळी यांच्या घरामध्ये विराजमान झालेले Ganpati bappa.
असं का तिकडे होतं गेलेलं
पिशवी लय मोठी आहे.
हा.
पिशवी संपेल सांगितल्यावर.
अरे ह्यो आमचं तांडेल बोलता का गो? हा हो हा नुसतं मोनच आहे हो.
वाराची लँग्वेज सांगितली
हे असत संदीप तांडेल यांच्या परिवारामध्ये विराजमान झालेले Ganpati bappa.
ती भारी काढले रे.
आता आम्ही येलो आमचे मित्र कल्पेश तांडेल यांच्या घरी.
एकदा
काय पडबड.
एका ओळखतोय
नाही कोण नाही, माका कोण नाही.
भावकीला पळवलं लात मारून हा.
हा
पप्पा बरे आहे?
हे असत आमचे मित्र विनीत तांडेल यांच्या परिवारामध्ये विराजमान झालेले Ganpati bappa.
ही हरवली दोन पोरं तिकडे भेटली आहेत, ती त्यांनी घेऊन जा.
मेन म्हणजे ह्यो हरवलो.
आणि हो पाचचो आधी मेन वांडर हा.
हलता
वांडर.
कोणाचं फुल माहित आहे ना सूर्यकांत.
सूर्यकांत.
तू आता काय बोल.
मी काय बोललो?
बोलतच नाही का? हा हा.
मी बोललाय तरी.
तर आता आम्ही येलो किरण वराडकर यांच्या घरी, पण किरण काही दिसणार नाही. किरण किरण किरण.
वाच वाच ना, वाच वाच. अरे वाच ना, नको तू.
त्याच्यापेक्षा तुम्ही श्रेष्ठ आहे.
नाही नाही नाही, वाच वाच, नाही नाही, वाच वाच ना. हा, हे पण सेमच आहे ना.
हम्म.
हा, नाही, ते आपण आणलं पहिलं गणपती पाण्याचे.
चष्मा लावा, चष्मा लावा.
तसं आपला दिला आरतीवाल्यांका ढोरा खावा आणि जावा असा देऊन नाही मग ती
स्लाइस एकदम एकदम असे काबू आहे.
होय. त्यांका मस्त करून एक तोड ठेवली नाही शिल्लक. मी म्हटलं माका तरी ठेवली. माका काय काय म्हणता, मस्त लावली पाहिजे.
तू कोणतो रे?
नंदकिशोर तांड्याची.
तन्मय कोणतो?
नंदकिशोर तांड्याची मुलगा बसली.
कोण नंदकिशोर तांड्याची मुलगी?
हिंगा कोणा कोणचो तो काय एक माहिती नाही.
ते किरण काय बनवू नको रे. ओके.
अरे सर्दी झाली.
कडून चार वर्ष गाडीला पूर्ण झाली म्हणून आम्हाला ही पुन्हा फुलाची पाकळी.
पाकळे.
पाकळी.
पाकळे.
ए सुरेखा.
ए मी काय म्हणतो,
पर्यंत सुरक्षा दिवसभर, कारण यात आहे मॅजिक जेल. नुसतं चॉईस एक्सेल बेचाळीस सुत्रांपासून सुरू.
Passion, courage, and a burning desire to win. That's what it takes to be a champion. Million hearts beating as one. What a journey it has been to build a legacy, to create a history. For me, it began where all stories begin, at home.
रेशनिंगला जाऊया, इकडे जाऊया, तिकडे जाऊया. आता पाहिजे.
सकाळी हा सकाळी.
सकाळी.
किती वाजता? आठ वाजता, नऊ वाजता, सहा वाजता, सात वाजता, पाच वाजता.
नऊच्या गाडीने.
नऊची गाडी मग किती आठ वाजता उतरू ना, नाही सात वाजता.
यांका बघता.
तन्मय वन्स मोर.
नाही बस झाला, पोटा भरला माझा.
अजून एकदा.
बाहेर होता. चला.
चला.
चले.
बरोबर नऊ वाजवले असं.
बरोबर
बरोबर नऊ वाजवले.
पण टी शर्ट मस्त आणले रे. कुठच्या मंडळाचं? हिरलेवाडी कधीच आहे आताच? हा.
माझ्या व्हॉट्सअप की काय
टी शर्ट मध्ये छापले गावी.
हे कधीच आहे? गेल्या वर्षीचा.
काय नाही सांगितलंच नाही.
माका नाही, नंतर झाले.
कधी? पण एकच बघितलं मी अजून.
हालीच झाले. का?
एकच अजून नाही. एक असेल तर ठेवायला सांग ना. एक असेल तर ठेवायला सांग अजून.
नाही, नाव लिहिलं ना. शुभम कोण आहे का? पैसे दिले का?
चला झालं. चला.
मग ओळखतो नाही नाही.
कारनामे सांग आमका. मग आम्ही ओळख.
पण मी एका ओळखतोय तुझं नाव दर्शन हा.
म्हणजे पळवलं.
पण तू कॉलेज कित्याक बदललंस ते अजून सांगितलं नाही.
मोठा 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 रहस्य
तोच मोठो प्रॉब्लेम हा ना.
अरे तू प्रॉब्लेम काय तू सांग तरी आमका.
रहस्य.
अरे तो सगळ्यांका सांगितलं होतं की माझं तोंड दुखत राहत.
काय नाही, मोठा रहस्य आहे. बरोबर ना? रहस्य.
पाच आहे बघून सांग ना, कॉलेज कित्याक सोडलं?
बघ, तो व्हिडिओ मध्ये पण विचारता कॉलेज कित्याक सोडलंस म्हणून.
हे
व्हिडिओचं टायटल तेच आहे.
पार्थने कॉलेज सोडल्यान
पार्थ कॉलेज कसं झालं, कशाक सोडलं?
का?
का?
पुढे प्रश्नचिन्ह.
माका जमला ना
कोण तुका जमला नाही?
कॉलेज.
अच्छा, तर अशी आम्ही आता मस्ती करत चाललो गणपती बघू. ह्यो असा आपलो लीडर, टीम लीडर पार्थ तांडेल उर्फ काय रे, काय ढोमा,
पार्थ तांडेल नाही.
मांजर मांजर मांजर.
मोठा मांजर.
काय बात, बरोबर ना?
अरे तू पुढे चालतं म्हणजे तू टीम लीडर.
ए, मी
नाही नाही, तू पुढे चल.
मी रस्तो दाखवा, मी डायरेक्शन देतो.
तू आमका पुढे नेतो. ए ह्यो आमका पुढे नेतलो एका जरा माया कर, पुढे जाऊ दे.
मार्गदर्शक. जा जा जा.
आम्ही यायचे आता नवीन हो ना.
अरे
अरे तुम्ही हयचे गावचे गावंढळ माणसं तुम्ही.
आम्ही जाऊन ये पाच पुढे.
पाऊस येलो ना तर भिजतलो रे. एकाकडे पण छत्री नाही हा.
तुका सांगे होतंय छत्री घे.
तुझी सगळी बघितली.
माझ्याकडे छत्रे होत ते मी काढले पावसात भिजतात.
उन्हाळ्यात वापरतात.
हो, भिजत नाही ना.
म्हणून तू कॉलेज सोडलं आता माका कळालं.
तो प्रॉब्लेम ना.
ह्योच तो प्रॉब्लेम होतो.
छत्रे भिजतात म्हणून कॉलेज सोडलं, मग कॉलेज भिजता म्हणून शाळा सोडलं, शाळा भिजता म्हणून कॉलेज सोडलं.
हा.
नक्की काय सोडलं असं सांग.
मी
दोघातलं एखादं सोडलं सांग, काय सोडलं, शाळा की कॉलेज?
काय छत्री, कॉलेज की शाळा?
काय नक्की सांग.
मी शाळा सोडून कॉलेजमध्ये. आता पॉइंट आहे ना.
तर हे असत आमचे मित्र निखिल मिस्त्री यांच्या घरातील Ganpati Bappa. Angle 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 right right right. हा दिसलो दिसलो.
राईट प्रोफाईल.
डॅमवर जाऊ ना तुका? हा जाऊ काय? तर पावसाची मोठी सर येऊन गेल्या आणि रस्तो ओलो करून टाकला.
बस व्लॉग बनव.
बोल.
जर माझ्या तोंडातून काहीतरी वाईट शब्द येईल.
वाईट शब्द म्हणजे तू वाईट शब्द बोलणार ते पण लॉगमध्ये.
स्पष्ट मराठी बोल पाल.
अरे मराठी लय नको रे बोल.
इथे बघून
स्पष्ट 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 बोल.
समोर बघ, आता रिक्षात आथऱ्याक जाशील.
बरा वाटतं.
काय एकदम पार्थ हसताना एकदम काय बोलू तुका आता, पोरी फिदा होतील असेच.
ते जसे प्रोफाईल
आहे बघ आहे बघ आहे बघ आहे बघ.
हा साईड प्रोफाईल
अरे
राईट.
बोल.
व्हिडिओ व्हिडिओ काय युट्यूबला टाकतोय असं ऐकलं व्हिडिओ.
हा टाकतंय.
हा
तेव्हा बोला असा मित्र, तुझं नाव काय?
सो
सोहम कांबळी. एखादा ओळखतास तुम्ही.
चल
चल अकडे अकडे बघून बोल आता.
बोल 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 ना.
स्पष्ट मराठी, आता स्पष्ट मालवणी मी बोलतो.
हा, आम्ही मालवणी बोलतो, तू मराठी बोल.
हा बोल ना मग.
स्पष्ट एकदम स्पष्ट बोल बोलता बोल.
तर आता एक गणपती बघून झालो हा. आता बघूया अजून किती गणपती आपण बघतलो. आता ह्यांच्यावरती ए साडेसात आठ वाजता रे, साडेसात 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 आठ वाजता रे.
एका गणपतीक एक तास काढलं,
काय करूया, घरात जाऊया की गणपती काय बघूया, गणपती बघूया की घरात जाऊया?
एका गणपतीक एक तास काढलं तर सगळे गणपती कसे बघतला?
गणपती बघूया.
मेल्या पाच मिनिटं फक्त उभे होत होते, पाच मिनिटं.
पाच मिनिटं नाही होतो.
हे आहे बघ,
काय आता पड.
ब्लॉग घेतात तुझा.
अरे आहे बघ, हात काढ.
काय रे नको जाऊ दे. <laughs>
आता तो माखन कोण गणपती माका इथं थांब.
आता तू का घेतोय? गणपती घेऊया ना. तर हे असत आमचे भाऊ अक्षय पेडणेकर यांच्या घरातील Ganpati Bappa.
ते भारते घेऊन जाताना
हे पड बाहेर पड, काय नाही.
मधीच ते झाडावर नेऊन सोड.
तांदळाचा जावचा.
ते झाडावर मधीच सोड. तो रडा घेतलेला केला गेला बरोबर.
बारावी. काय
नाव लिहून घ्या.
काय म्हणतो
मामा यो.
मामा इलो हा घराकडे.
यो.
होय. काय केदारनाथ. हे असत आमचे मित्र प्रणय पेडणेकर यांच्या घरातील Ganpati Bappa.
बसा समजे मी हा.
नाही नाही निघतो आता. दांडवा जाऊचा पूजेक.
समजे बघा ना.
हम्म. हम्म.
म्हणजे घेत ना.
असं झालं. शशीदादा नाही इलो आपण.
तुझी नाही एवढंच नाही कुठल्या येईल.
हम्म.
घर नाही.
तर हे असत आमचे मित्र बंटी तांडेल यांच्या घरी विराजमान झालेले छोटेसे आणि सुंदर Ganpati Bappa.
मम्मी नाही गेली गणपती बघू.
नाही
बसा बसा.
नाही जातो तिकडे जातो तिकडे सही चाललो पूजेक. सोयंचो गणपती अकडे बघ. तू अकडे बघ. सोयंचो गणपती हा दिसबा मुनगेकर. नाही, आता नाव सांग, आता नाव सांग तू तुझ्या नाव तोंडात सांग.
विश्राम मालवणकर.
हा यांचो गणपती आहे हो.
Ganpati Bappa
Morya. हे तुषार येलो ना आता? तुषार
हो गेलो मी आंघोळ.
पडलेला होत्या.
नाही निघत नाही ते. तो वडापाव बाजार भेटला तर आपण नाही भेटणार.
असा निघत होतो गणपती.
भेटता रे बाजार वडापाव.
नमस्कार मंडळी, शुभ सकाळ. तर काल संध्याकाळी सात वाजता आम्ही हिरल्यात गेलो होतो आपल्या मित्रमंडळीचे तसेच आपल्या गावाला जे गणपती भाऊ. पण झाला असा की जे पाच दिवसाचे गणपती होते तर त्या गणपती बाप्पांचा विसर्जन झाला, त्यामुळे आमका बरेच Ganpati Bappa बघूक भेटले नाही. पण जे अकरा दिवसाचे Ganpati Bappa होते ते Ganpati Bappa आमका बघूक भेटले. तसेच त्या लोकांका सगळ्यांका घाई लागली होती घरा घेऊची आणि लेट पण झाला होता, त्यामुळे बरेच गणपती पण आमका बघूक भेटले नाही अकरा दिवसाचे. तर चौथ्या दिवशी पण आम्ही हिरलात गेलो होतो गणपती बघूक. तर पाऊस जास्त असल्यामुळे जास्त आम्ही गणपती काही बघलो नाही. तर तो व्हिडिओ पण मी ह्या व्हिडिओच्या एंडिंगला टाकले, तर तो तुम्ही बघला असेल व्हिडिओमध्ये. तर चला व्हिडिओचा एंड करते. तुमका हा व्हिडिओ कसं वाटलो कमेंटमध्ये नक्की सांगा. जर तुमका व्हिडिओ आवडलो असाल तर लाईक करा आणि जर नाही आवडलो तर डिसलाईक करा. तर पुन्हा भेटूया नवीन आपण एका व्हिडिओमध्ये. धन्यवाद.